आज भोगी आहे आणि आज माझा चौथा सोमवार आहे. म्हणजे मी सोमवारचा उपवास पकडायला लागल्यापासून आणि आज काहीतरी मला अशी एक वस्तू सापडलेली आहे जी खूप महत्त्वाची आहे. म्हणजे ही मला जवळजवळ चार वर्षानंतर सापडलेलं आहे हे. मी खूप आनंदी झाली. जे हे बेलपत्र आहेत, लास्ट टाईम मला सेकंड ह्याला मला किती दोन मुखी भेटलेलं, आता हे चार मुखी बेलपत्र आहे. हे बघा, वाव, ह्याच्यासारखं काही माझ्यासाठी तर कोणतीच आनंदाची गोष्ट नाही. खूप मस्त. ह्याच्या आधीही मला बऱ्याच वेळा आठ मुखी, सात मुखी, सहा मुखी, पाच मुखी, चार मुखी, दोन मुखी, एक मुखी बेलपत्र सापडलेला आहे. आज आज मला हा चार मुखी सापडलेला आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी सुषमा तुमच्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते आजच्या ब्लॉगमध्ये. आज आहे भोगी. आता झालेली आहे संध्याकाळ, म्हणजे वाजलेले आहेत संध्याकाळचे सात. तर ही सगळी मिक्स भाजी बनवणार आहे. आजचा जो मेनू आहे भोगीचा संध्याकाळचा तो ही सगळी भाजी मी साफ करून घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. इकडे कांदा टोमॅटो बारीक केलेला आहे, इकडे आपला कुकर लागलेला आहे डाळ भाताचा. आणि इकडे इकडे जी ही आहे ती आहे लापशी आहे. ही लापशी मी बॉईल करून घेतलेली आहे. ती प्रसाद म्हणून बनवायची आहे, कारण आज सोमवार आहे. आणि लापशीचा व्हिडिओ मी बऱ्याचदा अपलोड केलेला आहे चॅनल पेजवरती. पण लापशी आपण बऱ्याच प्रकारे बनवू शकतो. ही मी शॉर्टकट आणि वेगळी पद्धत यूज केलेली आहे, ती तिथे दाखवलेली आहे, ती वेगळी पद्धत आहे. मी अगदी तीन चार प्रकारे लापशी बनवते. म्हणजे आपण म्हणतो ना, कोणताही पदार्थ हा एकाच पद्धतीने बनवून न खाता तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ला तर त्या पदार्थाची चव अजून दुगणी होते आणि जो खाणारा व्यक्ती आहे तो सुद्धा दिलखुश होतो, म्हणजे मनापासून तो पदार्थ खातो. तर आज आपण लापशी वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत गोडमध्ये, आणि हा नैवेद्य आहे. तर ह्याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच ॲड केलेला नाही, फक्त ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे बॉईल करताना दूध, आणि आता आपण घी यूज करणार आहोत बस, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. ओके, आता बाकीचं सगळं झालं, सगळं रेडी की मी तुम्हाला दाखवते. आणि हा मी शॉर्ट ब्लॉग बनवत आहे एकदम, कारण की सकाळीच मी अपलोड केलेला आहे. हे काय बरं, बारलीची भाकरीचा व्हिडिओ मी सकाळी अपलोड केलेला आहे, तिळाची बारलीची भाकरी. आता आत्ता जी भाकरी बनवणार आहे ती भाकरी मी बनवणार आहे मिक्स भाकरी, म्हणजे ते सगळं पीठ आहे तो मिक्स आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, अजून त्याच्यामध्ये थोडेसे मेथीदाणे टाकलेले, प्लस चणा टाकलेला, म्हणजे अख्खे चणे असतात ते ब्राऊनवाले, असे करून ते मिक्स चार पाच पदार्थ अशी मी मिक्स ती भाकरी बनवणार आहे आणि त्याला तीळ आणि तेल लावून बनवणार आहे. तर चला आधी आपण आपलं जेवण पूर्ण रेडी करून घेऊया, नंतर तुम्हाला थाली दाखवते. आणि हां, काल जी थाली बनवलेली होती तिचा मी फक्त असंच छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या आता. त्याच्यामध्ये काही मी व्हॉइस ओव्हर वगैरे केलेला नाही, म्हणजे आवाज दिलेला नाही आहे, जस्ट फॉर फक्त शूट केलेला आहे, तो सुद्धा बघा आणि कसं वाटलं मला नक्की सांगा.
मगर हम ये दुनिया में अकेले हैं। सपना वाला इसके सपनों ने पता है मुझे क्या पीछे आप सभी बड़े कंजूस हैं।
सर्वप्रथम आपण हा कढईमध्ये तेल घेतलेला आहे, तेल छान गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत पापड आणि छान पापड तळून घेणार आहोत. जेव्हा आपण पापड तळतो ना, तो तेल आहे ना तो भाजी किंवा डाळ याच्यामध्ये यूज करायचा, म्हणजे भाजीला छान फ्लेवर येतो पापडाचा आणि आणि भाजी फारच एकदम टेस्टी बनते. म्हणून कधीही आपण जो पापड तळतो ना तो तेल आधी आपण जर भाजी बनवणार असेल तर त्या तेलामध्ये आधी आपण हे करून घ्यायचं, पापड तळून घ्यायचे. अगर तुम्ही खात असाल पापड तर, खरं तर पापड सगळेच जण खातात, खात असाल असं म्हणायला नको, पण रोज फार कमी खात असणार. आमच्या इकडे तर रोजच लागतात आम्हाला, <laughs> त्याच्यामुळे शक्यतो रोजच पापड असतात. ते कधी उप्स तेल जास्त गरम झाला वाटतं, उप्स, असा पापड आवडत नाही मला, आवडतो बट यांना कोणाला आवडत नाही जास्त ब्राऊन झालेला खास करून. तर यांना इथून उचलून दुसरीकडे ठेवायला पाहिजे. आणि मग हा तेल डाळीत भाजीत यूज केला तर डाळ भाजी फार सुंदर बनते. मी तुम्हाला यासाठी सांगत आहे कारण बऱ्याचदा ना मी खूप लेडीजना पाहिलं आहे जे जेवण बनवतात ते पापड तळण्यासाठी अलग कढईमध्ये तेल घेतात, पापड तळतात आणि मग तो तेल तसाच ठेवतात किंवा काय माहिती काय करतात, पण तो असाच राहतो. त्यापेक्षा जर तळणार असेल आपण पापड तर तो आधीच भाजीच्या आधीच ते पापड तळून घ्यायचे छान आणि मग तो तेल यूज करायचा भाजीत किंवा डाळीत. म्हणजे मग असं म्हणायला नको की बाबा हां तळणीचं तेल राहिलंय वगैरे वगैरे. मी असंच करते, अगर काहीच वड्या वडे किंवा पुऱ्या वगैरे तळल्या तर मी सरळ तो तेल आहे तो फटाफट दोन दिवसामध्ये यूज करून टाकते, म्हणजे जेवढा तेल असेल त्यानुसार. तर ही तुम्हाला टिप्स कशी वाटली कॉमेंट्स करून नक्की सांगा मला.
हा इकडे भाकरी बनत आहे बिना तिळाची, म्हणजे प्रणयला आवडत नाही म्हणून ही बिना तिळाची बनवलेली आहे. आणि ही आपण इकडे तिळाची भाकरी बनवलेली आहे. मी काळे आणि पांढरे तिळ दोन्ही पण घेतलेले आहेत, ॲड केलेले आहेत बरं. त्याच्यावरती आपण तर थोडंसं ॲड करूया तेल. आणि आता ही शेकवून घेऊया छानपैकी. मला कॅमेरा पकडायला जमत नाही आहे आणि त्याच्यामुळे मग मी असं थोडे थोडे शॉर्ट शॉर्ट दाखवत आहे. आता ही भाकरी छान आपण शेकवून घेऊया. तिकडे भाजी बनत आहे. हा भाजी सुद्धा तयार किती झालेली आहे बघूया बरं. आपण ह्याच्यामध्ये वरून ॲड करणार आहोत कस्तुरी मेथी, भाजीमध्ये ॲड करणार आहोत कस्तुरी मेथी. ही इकडे डाळ बनवलेली आहे आणि कस्तुरी मेथी आहे ती आपण आधी तव्यावरती थोडीशी गरम करून घेणार आहोत. म्हणजे भाकरी अजून एक भाकरी बाकी आहे बनवायची. भाकरी झाली की आपण लगेच थोडीशी हलक्या गरम आचेवरती कस्तुरी मेथी गरम करून घेणार आणि मग ते हाताने बारीक करून ह्या भाजीमध्ये आपण ॲड करणार आहोत. ही भाकरी आपण बनवलेली आहे विदाऊट तेलाची, तीळ लावून. फायनली आपलं जेवण सर्व बनवून झालेलं आहे. आता मी तुम्हाला ताट वाढून दाखवते. <laughs> आणि हे सगळे पदार्थ मी माझ्या मनाने बनवलेले आहेत, हे कुठूनही कॉपी केलेले नाही आहेत किंवा कुठचेच नाही आहेत. सो हे मी माझ्या मनाने सर्व पदार्थ बनवलेले आहेत. लापशी ही लापशी बनवलेली आहे नैवेद्यासाठी, एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली आहे, कारण की ही अशीच बनवली जाते. आणि तवा गरम आहे म्हणून आपण अशा पद्धतीने ही कस्तुरी मेथी आहे ती गरम करायला ठेवून दिलेली आहे. तवा खूप गरम आहे बरं, ऑफ चटके बसतायत छान. आता हे केवढी जाडी होती बघा, तर हे बारीक बारीक व्हायला लागलेली आहे.